Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Swarajyher मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत आहे. आपण बघू शकता की माळशिरस तालुक्यामध्ये जवळपास नऊ जिल्हा परिषद व तसेच अठरा पंचायत समिती गणाच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी चालू आहे आणि प्रचारसुद्धा हा अंतिम टप्प्यात आहे. बघितलं तर दोन ते तीन दिवस या ठिकाणी शेष राहिलेले आहेत आणि अशातच आपल्यासोबत माळशिरस तालुक्यामध्ये संग्रामनगर गण व संग्रामनगर जिल्हा परिषदेचे कमळाचे उमेदवार या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बातचीत करणार आहोत. नमस्कार ताई, सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी सौ मेघा रामचंद्र कचरे. मी जिल्हा परिषद संग्रामनगर गटातून उभी आहे. भा भारतीय जनता पार्टी संग्रामनगर गटातून मी उभी आहे.
जवळ या, जवळ तुम्ही.
आपलं चिन्ह कमळ आहे. तर मी आज संग्रामनगर गटात प्रचारासाठी आलेले आहे. तरी ते मला या समस्या आढळत, रस्ते नाहीत, पाणी नाही, गटारीची व्यवस्था नाही. तर मला निवडून द्या, कमळ या चिन्हाला निवडून द्या, तर आपली समस्या मी नक्कीच सोडवून देते. मी हे आश्वासन देते की कमळ चिन्हाला निवडून दिल्यानंतर मी तुमच्या सगळ्या समस्या सोडवून देईन.
निश्चितपणे आपण बघू शकता की जिल्हा परिषद गण संग्रामनगरचा आपण प्रथमतःच या निवडणुकीमध्ये उतरलेला आहेत. तसं पाहायला गेलं तर मेडद गण आणि संग्रामनगर गण हे दोन्ही मिळून संग्रामनगर जिल्हा परिषद गणासाठी जिल्हा परिषदसाठी निवडणूक होणार आहे. काय वाटतं, आता तुम्ही समस्या सांगितल्यात प्रामुख्याने, अजून काय अडचणी आहेत ज्या लोकांना तिथल्या सुखसुविधा अत्या अद्यापही मिळालेल्या नाही आहेत आणि ते त्यांच्यापासून वंचित आहेत, अशा कुठल्या सुविधा आहेत जे की त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही निवडून आल्यानंतर सक्षम राहाल? बोला तुम्ही.
रस्ते आणि गटार या यावरती सुविधा नाही, याच्यावरती काम करण्याचं माझं माझं प्राधान्य राहील.
निश्चितपणे जी लाडकी बहीण योजना ही राबवण्यात आली होती आणि याचा गाजावाजा सर्वच पक्ष करत आहेत. ज्या प्रकारे आपण मतदारांपर्यंत जात आहे की लाडकी बहीण योजना ही आम्ही चालू केलेली आहे, त्याचप्रकारे आपले विरोधकसुद्धा लाडकी बहीण योजना याचाच प्रचार प्रसार करत आहेत. नक्की लाडक्या बहिणींचा साथ कुणाला द्यायची?
लोक फार सुशिक्षित आहेत. तर लाडकी बहीण ही सामान्य योजना आम्हीच आणलेली आहे, देवेंद्र फडणवीस या साहेबांनी आणलेले आहे, तर लोक आम्हाला साथ देतील.
निश्चितपणे आपण बघू शकता की या मतदारसंघामध्ये आपण निवडून आल्यानंतर सर्वप्रथम जिल्हा परिषदकडून जो निधी मंजूर होणार आहे त्या निधीमधून कुठल्या कामाला प्राधान्य देणार आहे तुम्ही?
आरोग्य आणि शिक्षण या गोष्टीला मी प्राधान्य देईन.
निश्चितपणे आपण मतदारांना काय आव्हान कराल?
सौ मेघा रामचंद्र कचरे, मी जिल्हा परिषद संग्रामनगर गटातून उभे आहे. राजेश्वरी माने पाटील क पंचायत समितीतून उभे आहेत. तर सा येत्या सात तारखेला कमळ या चिन्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि तुमची दोघींना दोघींना काम करायची संधी द्या.
पंचायत समिती गणामधून उभी आहे. माझं चिन्ह कमळ आहे. येत्या सात तारखेला शनिवारी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून कमळ या चिन्हावरील बटन दाबून बहुमताने विजयी करावं.
भारतीय जनता पार्टीचा.